नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व रसिकांचे स्वागत आहे. निवेदिता सराफ यांनी या दोन दिग्गजांचे केलं कौतुक. मराठी चित्रपटसृष्टी डबघाईत असताना ह्यांनी जिवंत ठेवलं. कोण आहेत ते जाणून घ्या. त्याआधी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्येष्ठ मराठी अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना यंदाच्या पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पद्म पुरस्काराची घोषणा यावर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आली होती. सध्या संपूर्ण कलाविश्वातून या मानाच्या पद्मश्री पुरस्कारासाठी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा पार पडला. यावेळी निवेदिता यांनी अशोक सराफ यांना जाहीर करण्यात आलेल्या पद्मश्री पुरस्काराबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अशी ही बनवाबनवी, धूमधडाका, नवरा माझ्या नवसाचा ते नुकताच प्रदर्शित झालेला वेड अशा असंख्य गाजलेल्या चित्रपटामध्ये अशोक सराफ यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. मालिका असो, सिनेमा असो किंवा नाटक, त्यांनी कायमच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहेत. निवेदिता म्हणाल्या, पद्मश्री सारखा मोठा पुरस्कार जाहीर झाला यासाठी मी खरोखरच केंद्र सरकारची खूप आभारी आहे. हा पुरस्कार थोडा अगोदर मिळायला हवा होता, पण देर आहे दुरुस्त आहे असं म्हणावं लागेल, कारण त्यांचे कर्तृत्व खरंच खूप मोठं आहे. जेव्हा संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टी डबघाईला आली होती तेव्हा अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या चित्रपटांनी तिला जिवंत ठेवले. अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्यासाठी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.